नमस्कार, जय श्रीराम. काय मग दिवाळीची तयारी सुरू आहे ना? आज प्रत्येकाला जर विचारायला गेलो ना की काय कशी चालली आहे दिवाळी, तर प्रत्येकाच्या तोंडातून हेच उत्तर येतं की पहिल्यासारखी नाही राहिली. पहिल्यासारखी म्हणजे नक्की काय याचाच विचार गेले काही दिवस मी करतोय. तुम्ही बघा ना, पहिल्यासारखी दिवाळी जर शोधायची असेल तर फार अगदी इतिहासात किंवा 300-400 वर्षांपूर्वी जाण्याची काहीच गरज नाही. आपण 20-22 वर्षांपूर्वी जरी गेलो ना तरी आपल्या लक्षात येईल की त्या दिवाळीमध्ये जी मजा असायची ना ती आता कुठेतरी हरवली आहे. आता लोकांना पैशाची चणचण भासू लागली आहे. याचं कारण तुम्हाला लक्षात येते का? आता अर्थव्यवस्थेमध्ये असंतुलन दिसू लागलंय. पूर्वीची खरेदी ही दिवाळी साजरी करणाऱ्यांकडूनच केली जात होती. त्याचं कारण फार मोठं आणि महत्वाचं आहे. बघा ना, उदाहरणार्थ एखाद्या हिंदू कपडे व्यावसायिकाकडून आपण दिवाळीची खरेदी केली तर हिंदू कपडेवाला सुद्धा दिवाळी साजरी करणारच आहे. त्यामुळे दिवाळीसाठी लागणारा किराणा, विविध साहित्य, आकाशकंदील, फटाके या सगळ्या गोष्टींची खरेदी तो करणारच आहे. त्यामुळे त्याच्या माध्यमातून त्या इतर सर्व हिंदू व्यावसायिकांना फायदा होत होता. त्या हिंदू व्यावसायिकांना देखील दिवाळी साजरी करायचीच आहे, त्यामुळे ते देखील इतरांकडून खरेदी करणार जे हिंदू आहेत त्यांच्या घरी दिवाळी साजरी होणार आहे. त्यामुळे आपले पैसे हे अशा लोकांमध्ये फिरत होते की जे सण साजरे करणार आहेत. परंतु आत्ताचं चित्र हे वेगळं आहे. आपण खरेदी अशा लोकांकडनं करतो की ज्यांना आपल्या सणांबद्दल अजिबात आस्था नाहीये, जे आपले सण कधी साजरेच करत नाही. अशा लोकांकडे खरेदी केल्यामुळे आपले पैसे त्यांच्याकडे जातात आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर ते पूर्णतः ब्लॉक होऊन जातात. ते मार्केटमध्ये रोटेट होत नाही. त्यामुळे मार्केटमध्ये पैशाची चणचण भासते आणि याच कारणास्तव आपले सण आता पूर्वीसारखे राहिलेले नाहीयेत. त्यामुळे आपले सण पूर्वीसारखे पुन्हा नव्याने साजरे करायचे असतील ना, तर बघा, विचार करा, ज्याच्या दारापुढे दिवा लागतो त्याच्याकडे खरेदी करा. ज्याच्या दारात सुंदर रांगोळी काढली जाते, ज्याच्या घरातून फराळाचा खमंग वास येतो, अशा लोकांकडनं जर आपण व्यवहार केला तर मला वाटतं फक्त दिवाळीच नाही तर दसरा, गणपती असे असंख्य आपले सण त्याच उत्साहात साजरे केले जातील, जो उत्साह आपल्याला हरवल्यासारखा वाटतोय. बघा, विचार करा, आपणच आहोत आपल्या संस्कृती, सणाचे आणि धर्माचे रक्षक. त्यामुळे यंदाची दिवाळी संस्कृती, स्वदेशी, स्वाभिमान आणि धर्मासाठी समर्पित करूया. जय श्रीराम.